तिसऱ्यांदा बहुमताने विधानसभेवर निवडून आलेले ठाणे शहराचे जनसेवक भाजपा आमदार संजय केळकर यांचा चंदनवाडी स्वामी समर्थ परिवाराकडून भव्य सत्कार करण्यात आला. श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट चंदनवाडी आणि भारतीय मराठा महासंघ तसेच लाडक्या बहिणींच्या वतीने आमदार केळकर यांना पुणेरी पगडी परिधान करण्यात आली. यावेळी स्वामी परिवाराचे महेश परशुराम कदम, गुरुजी मयुरेश काळंदते, भारतीय मराठा महासंघाचे आप्पासाहेब आहेर इत्यादींसह शेकडो नागरिक व महिला वर्ग येथे उपस्थित होते. आमदार केळकर यांनी समर्थ परिवाराच्या माध्यमातून झालेला हा घरचा आहेर असल्याचं यावेळी सांगितले.
आणि त्याच्या फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये हा वृद्ध सन्मान सोहळा सन्माननीय आदरणीय लाडके आमदार कार्यकर्ता.
आज चंदनवाडी भागामध्ये स्वामी समर्थ मठांच्या मठाचे सर्व भक्तगण महेश कदम यांच्या पुढाकाराने या ठिकाणी एक आध्यात्मिक सत्कार म्हणायला हरकत नाही. आज गुरुवार आहे. समर्थांची आरती झाल्यानंतर आप्पासाहेबांनी या ठिकाणी मंत्रोच्चार करून हा सत्कार केलाय. मयुरेश दादा पण या ठिकाणी उपस्थित आहे. ही सगळी आध्यात्मिक मंडळी जी आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी, त्यामुळे हा घरचा सत्कार मी समजतो, हा आमच्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद मी समजतो. आणि अशा प्रकारे चा सत्कार जो आहे हा दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे. आणि हीच खरी ताकद आहे की या भक्तीच्या माध्यमातूनच आम्हाला आमच्यासारख्याला समाजामध्ये काम करण्याची एक शक्ती मिळत असते आणि या शक्तीच्या माध्यमातूनच आम्ही समाजाचा विकास करत असतो, शहराचा विकास करत असतो. आणि त्याच्यामुळे मी आज खऱ्या अर्थाने धन्य आहे की हा आमच्या समर्थ परिवाराच्या माध्यमातून हा सत्कार आहे.
आध्यात्मिक नेतृत्व आहे आणि सरांच्या हातून असंच अखंड आपणा सर्वांची आणि देशाची सेवा घडो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना.
जय शंकर.
जय शंकर.
जनसेवक आमदार आदरणीय संजयजी केळकर साहेब यांचं आज श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट आणि भारतीय मराठा महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा आध्यात्मिक सत्कार आज आयोजित केला होता. मला आनंद आहे की ज्या व्यक्तीने आपली पूर्ण चौथी टर्म आमदारकीची आहे, पण मी याला पूर्णपणे म्हणजे अनुभवी व्यक्ती आहे की तिकीट जाहीर झाल्यापासून तेवीसच्या निकालापर्यंत चेहऱ्यावरती कुठेही दडपण नसलेलं उमेदवार म्हणजे आदरणीय संजयजी केळकर साहेब. याचा मागचा फक्त एकच ताकद, ती आध्यात्मिक ताकद त्यांच्या पाठीशी ठाम होती. म्हणजे मी प्रचारामध्ये पॅनिक झालो होतो की साहेब आपल्याला लीड घ्यायचं आहे, मला सांगायचे लीड आपल्या पन्नास साठच्या पुढे असणार आहे, आपली लढाई काळजी करू नका, जनता जनार्दन आपल्या पाठीशी आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या ठाण्याच्या जनतेने पुन्हा एकदा विधानसभेवर हॅट्रिक करायला पाठवलं आणि आजही या जनतेच्या वतीने जे जे लोकोपयोगी ज्या काही प्रश्न आहेत ते साहेब पुढचे पाच वर्षेही शंभर टक्के विधानसभेत मांडणार आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो की मागाशी मी सांगितलं की हा राजकीय सत्कार नव्हता, तरी सुद्धा मन राहत नाहीये. महाराष्ट्रातल्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकमेव आमदार आहेत की जनतेच्या मनातले मंत्री आहेत. मंत्रिपदासाठी त्यांनी कुठली गोष्ट कधी केली नाही आणि कधी मिळवायचा प्रयत्न केला नाही, पण जनतेच्या मनातले मंत्री म्हणून जे आज ह्या महाराष्ट्राची ओळख ज्यांची आजपासून तयार होणार आहे ते जनसेवक आमदार संजय केळकर साहेब.